वा, काय मस्त साडी आहे. मग चॉईस कोणाची? माझीच. एकदम छान दिसती साडी. मला अशाच आवडतात बाई साड्या. मस्त वाटती, मस्त एकदम. सुनबाई, अगं ए सुनबाई, अगं रक्षाबंधनवर आली न तू मला साडी नाही दाखवली का तुझी?
अहो, तिथं ठेवली बघा ना, टेबलवर ठेवलेली तिथंच पॅकिंगमध्ये.
तिथं ठेवली? कुठं ठेवली बरं?
तिथंच आहे पिशवीत, पहा ना.
बरं बरं, बघते मी, बघते हा. ती असली साडी दिली काय तुझ्या भाऊजाईनी? अगं काय, अगं 400 रुपयात साडी असन ही.
नाही हो, 800 रुपयाची हो.
800? अगं कोणीतरी म्हणन का हिला 800 रुपयाची साडी आहे? काय बी सांगती. अगं तुला सांगते, असल्या साड्या 400 400 500 रुपयाला उतारलाय. तुझ्या भाऊजानी तुला फसवलं माहिती का तुला? मला एक सांग, तू गेल्यानंतर साड्या आणल्या का आधीच आणून ठेवल्या होत्या?
आधीच आणून ठेवलेल्या होत्या त्यांनी.
आधीच, बरोबर आहे. तुझ्या त्या भाऊजाईनी ना चाल केली. ती किती आगाव आहे मला चांगलं माहिती आहे ना. तुला आठवतं का मागच्या वर्षी मी तुमच्या घरी आले होते, मला कसली साडी दिली तिने? अगं ती साडी मी अजून नेसली सुद्धा नाही, तशीच कपाटात पडून ये. तुला सांगते, ह्या असल्या साड्या आहेत ना मी घाली सुद्धा नाही, तशाच पडून आहेत माझ्याकडं. तरीच मी म्हणलं तू येताना साडी अंगावर का घालून आली नाही? असली साडी म्हणल्यावरती तू काय घालून येशील ग? तुला आवडली का ही साडी?
हो, आवडली. असा कलर नाही ना माझ्याकडं.
ते कलर नाही तुझ्याकडं तसला म्हणायला. हा पण ती काय साडी आहे न काय तरा आहे. तुला सांगता नाही आलं का तुझ्या भावाला आधीच फोन करून मला माझ्या पसंतीने साडी पाहिजे म्हणून? मी बघ कशी माझ्या पसंतीने साडी आणली, बघ कशी मस्त दिसती एकदम. सुपारी नेटची साडी आणली माझी मी पसंत करून.
अहो, सुपारी नेट नाही म्हणत, सुपर नेट म्हणतात त्याला.
बरं बरं, तेच तेच, सुपर नेट का काय. हा पण साडी कशी झकास दिसती बघ एकदम. आणि तू काय आणलंय ते असलं? मला काय पटलं नाही बाई अजिबात.
बरं मला सांग, तुझ्या आईला काही कळत नाही का ग? आपली पोरगी एवढ्या दिवसांनी यायची आणि ती तसली साडी दिली.
ती काय लक्ष देत नाही, वहिनीच करतात त्यांच्या मनाने सगळं.
हा ते हाय. तुझ्या आईचं तरी काय चलून देती ग तुझी भाऊजाई, तिच्या मनानेच कारभार करते सगळा.
जाऊ द्या, काय करायचं आपल्याला.
आणि काय तुझ्या भावाला तरी किती पगार आहे ग? 15,000त तरी काय व्हायचंय म्हणायला. मग अशा साड्या नाही आणीन मग काय करीन? आणि तुझ्या त्या दोन्ही बहिणींना कशी दिली?
सारख्याच, फक्त कलर वेगळे आहेत.
तिघींना आधीच आणून ठेवल्या होत्या काय? बया काय चवना धवे ग त्याला. तुला सांगते, पुढच्या वेळेस असली साडी आणायची नाही लागता रावानी अजिबात. तुझ्या भावाला आधीच सांगायचं, हे बघ, एक तर मला पैठणी साडी पाहिजे 1,500 ते 2,000ची, हा नाही तर डायरेक्ट 2,000 देऊन टाक माझी मला, माझ्या माझ्या पसंतीने घेईन मी. बरं मला सांग, तू सोन्याला बी घेऊन गेलती ना, त्याला कपडे घेतले का नाही मग? त्याच्या अंगावर बी मला नवे कपडे नाही दिसले.
कपडे नाही घेतले, पैसे दिलेत त्यांनी.
पैसे दिले काय? किती?
500 रुपये दिले.
500 रुपये? अगं 500 रुपयात काय होतंय बाई आजकाल? काय बाई, जातीस कशाला तू तिकडं?
असं काय म्हणता हो सासूबाई, आता आहे त्यांची गरिबी, काय करणार.
तुला पटत आहे बाई, मला नाही पटत हे असलं. त्यांचं कायमचंच आहे. वर्षातून पोरीला एक साडी घ्यायची आणि ती सुद्धा घेणं होत नाही का? असं कुठं असतं का? बरं मी तुला सांगते, पुढच्या वेळेस माया नाताला घेऊन जायचं नाही. असे 500 रुपये देते हातात आणि असं काय असतं का कुठं? कसं ना मी 1000 1,500चा ड्रेस घ्यायचा. मला काय पटत नाही बाई असलं. तुपली तुला जायची ना, तू तुपलं तुपलं जाऊन येत जा, माया नाताला नको नेऊ अजिबात.
बरं बरं, नाही नेत.
काय जाऊ दे, मरू दे तिकडं. त्यांची तर काय खायचीच पंचायत, तर तुला कावा साडी घ्यायची एवढ्या महागाची? तू जातच नको जाऊ, जाऊ दे मरू तिकडं. माझ्या भावाने बघ मला किती मस्त चांगली 1,500ची साडी घेतली, बघ बरं तू आता.
तुमच्या माहेरचं काय व्हावं मला, तुमच्या माहेरचं तुम्हाला लखलाभ. माझंच माहेर मला शेवट ना, काही झालं तरी माझं ते माझंच.
माझ्या माहेरचं काय हवं तुला?
<laughs> No, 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 no.
तुला पटत आहे बाई, तुला पटत आहे तसं वाग. मला तरी काय करायचंय, माय सांगायचं काम आहे. मी आपली झाली आता म्हातारी, इथून पुढं तुला तुझं बघायचंय. हा तुला जसं पटत आहे तसं वाग. पण एक काम कर, तुझ्या आईला आहे ना पुढच्या वेळेस आधीच सांगून ठेव, मला काय ह्या वेळेस साडी पटली नाही, पुढच्या वेळेस मला नीटनेटकी चांगली साडी घ्या म्हणून.
बघ आता मग याच्यावर तू ठरव तुला काय करायचंय.
बरं बरं, सांगते बघा सासूबाई, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
चल आता घे लवकर स्वयंपाक करून, भूक लागली मला इथं किती क.
बाई, ह्या म्हातारीला येऊन जाऊन माझ्या माहेरचंच पडलेलं असतं. नुसतं माझ्या माहेरच्या पंचायती करीत असते, दुसरे काही कामधंदे नाहीत. काम तर काही काडीचं नाही करायचं, पण माझ्या माहेरच्या उचापती करते नुसते.
काय म्हणली का तू?
काय नाही म्हणले. तुम्हाला भूक लागली ना, घ्या जेवून.
ऐकू ना मला.
तुम्हाला काय नाही, तुम्हाला काय नाही.
बरं वाढ मग जेवायला, झाला असला स्वयंपाक तर. बघ तुपल्या मायाचं तुला, मला काय करायचंय बाई. परत म्हणशील म्हातारी अशी बोलती म्हणून. तुला पटत आहे तसं कर.